नमस्कार. कवी कथाकार अविनाश गोविंद पाटील चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. आज देवाघरी निघून गेली कविता सादर करतोय. डोक्यावरच्या कर्जाने बाप मरून गेला. डोक्यावरच्या कर्जाने बाप मरून गेला. आई तडपडली, तिचा सुईमधला दोरा निघून गेला. आई तडपडली, तिचा सुईमधला दोरा निघून गेला. नशिबात आलेला फटका संसार ठिगळा ठिगळाने जोडत होती. नशिबात आलेला फटका संसार ठिगळा ठिगळाने जोडत होती. आयुष्यभर पोटाच्या गोळ्यासाठी उन्हातानात राबत होती. आयुष्यभर पोटच्या गोळ्यासाठी उन्हातानात राबत होती. ज्यांच्यासाठी आयुष्यभर पोटाला चिमटे काढत गेली, ज्यांच्यासाठी आयुष्यभर पोटाला चिमटे काढत गेली, अशा लेकरांनी बापाच्या कार्यासाठी आईचं डोरलं बाजारात मोडलं. अशा लेकरांनी बापाच्या कार्यासाठी आईचं डोरलं बाजारात मोडलं. नसावीत अशी लेकरं ज्यांना आई कळत नाही, नसावीत अशी लेकरं ज्यांना आई कळत नाही, त्या परास लेकच असती पोटाला तर बरं असतं. त्या परास लेकच असती पोटाला तर बरं असतं. डोळ्यामधलं पाणी आधीच दुष्काळात आटलेलं. डोळ्यामधलं पाणी आधीच दुष्काळात आटलेलं. आता कोणासाठी जगावं रोज जीवाला मारून. आता कोणासाठी जगावं रोज जीवाला मारून. स्वप्नच राहिलं नाही माझ्या धन्या वाचून. स्वप्नच राहिलं नाही माझ्या धन्या वाचून. आयुष्यभर पोटाच्या गोळ्यासाठी झटणारी माय, आयुष्यभर पोटाच्या गोळ्यासाठी झटणारी माय, भविष्य पुढचे पाहून देवाघरी निघून गेली. भविष्य पुढचे पाहून देवाघरी निघून गेली. धन्यवाद.